तुम्ही कधी विचार केला आहे का, पृथ्वीवर अशी जागा आहे जिथे सहा महिने सूर्यप्रकाश आणि सहा महिने अंधार असतो? पृथ्वी आपल्या अक्षावर सुमारे तेवीस पॉईंट पाच झुकलेली आहे आणि तीनशे पासष्ट दिवसात सूर्याभोवती फिरते. हा झुकाव सूर्यप्रकाशाची दिशा बदलतो, ज्यामुळे काही ठिकाणी दीर्घकाळ दिवस किंवा रात्र होते. उत्तरेकडे आर्क्टिक सर्कलमध्ये एप्रिल ते सप्टेंबरपर्यंत सूर्य मावळतच नाही. यालाच म्हणतात मिडनाईट सन, म्हणजेच मध्यरात्रीचा सूर्य. पण ऑक्टोबर ते मार्च दरम्यान उलट होतं. संपूर्ण सहा महिने सूर्य उगवतच नाही. यालाच म्हणतात पोलार नाईट, म्हणजे ध्रुवीय रात्र. दक्षिण ध्रुवावर या काळात उलटच घडतं. या ध्रुवीय दिवस रात्रांमुळे हवामान, जीवसृष्टी आणि जीवनशैली सगळंच बदलतं. उत्तरेकडे लोक हिवाळ्यात कधीच सूर्य न बघता राहतात, तर उन्हाळ्यात सूर्य कधीच मावळत नाही. या काळात ध्रुवीय आकाशात दिसतो एक अद्भुत नजारा, नॉर्थर्न लाईट. जेव्हा सूर्यापासून आलेले चार्ज कण पृथ्वीच्या वातावरणाला धडकतात, तेव्हा आकाशात हिरवे, निळे, गुलाबी प्रकाशाचे पडदे तयार होतात. ही दृश्य फक्त ध्रुवीय भागातच पाहायला मिळतात. तर छोटासा झुकाव आणि त्यातून निर्माण झाले सहा महिने दिवस, सहा महिने रात्र आणि नॉर्थर्न लाईटसारखा अद्भुत चमत्कार. भारी ना? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अजून अशा फॅक्टसाठी फॉलो करा. Thank you.